नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Pusad येथील इंजिनिअरिंग कॉलेज ते कारला या मुख्य रस्त्याचे रुंदीकरणाचे काम सुरू असून मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षांची अवैध कत्तल करण्यात आली. मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष तोडण्यात आले व त्या वृक्षांच्या फांदे व बुडांची विल्हेवाट सदर ठेकेदार व रस्त्याचे कर्मचारी काम करणारे व्यक्ती यांच्याकडून लावण्यात आलेली असून रस्ता मोठा करणे विकासहीन काम असले तरी आता सध्या रस्त्यापेक्षाही निसर्ग महत्त्वपूर्ण असून देशामध्ये जंगल हे तेवीस टक्केच राहिलेले असून मोठ्या प्रमाणामध्ये जागतिक स्तरावर वने वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा अशी मोहीम राबविली जात असून म्हणजेच एक झाड तोडल्यास पन्नास हजार रुपयाचा दंड शासनाकडून प्रशासनाकडून आकारल्या जात असल्याची माहिती पुढे येत असताना सार्वजनिक बांधकाम पुसद यांच्याकडून रस्ता रुंदी करण्याचे काम देण्यात आले, पण त्या रस्त्यावर सालो वर्षानुवर्ष जुनी अशी वृक्ष होती जे कित्येक वर्षापासून रस्त्यावर रहदारी करणारे नागरिक यांना इथे छाया देत होती, उन्हाळ्यामध्ये सावली देत होती. त्या वृक्षांची अवैधरित्या कत्तल करून विल्हेवाट लावण्यात आलेली आहे. रस्ता जरी मोठ्या प्रमाणात रुंद करण्यात आला असला तरी रस्त्याचे काम आत्ताही सुरू असून रस्ता मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचे रुंदीकरण आज रोजीही रस्त्या रुंदीकरणाचे काम सुरू असून मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षांची कत्तल केली जात आहे. पण रस्त्याच्या बाजूला वृक्षाची लागवड व तीन वर्षे वृक्ष देखरेखीचे काम सदर ठेकेदार यांना करावे लागते व सदर वृक्ष तोडताना व रस्त्यावर असलेले वर्षानुवर्षे जुने हे वृक्ष तोडण्याआधी कोणतीही परवानगी सदर ठेकेदार यांनी घेतली नसून अवैधरित्या हे वृक्षतोड करण्यात आलेली असून यामुळे पुसद येथील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी व्यक्त करीत आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसातच सदर ठेकेदार यांच्यावर ह्या वृक्षतोडीबाबत गंभीर कारवाई होण्याचे चिन्ह दिसत आहेत. R N N news Marathi, Pusad.